तर सर्वांना नमस्ते. तर आम्ही बघा आता आमची जी दुसरी जागा आहे तिथे आलो आहे. गाडी तिकडे पार्क केली आपण. तर पावसात तुम्हाला दाखवतो कसं दिसतं इकडे. अजून प्लेन करायचं भरपूर राहिलं आहे. हे ऑलमोस्ट थोडंसंच प्लेन केलं आहे, जेवढं मी चालतो तेवढं प्लेन केलं आहे. आता हे काम कधी करायचं सर्व?
आता पाऊस गेल्यावर, पाऊस गेल्यावर, हा पाऊस गेल्याच्या नंतर आता हा ते सारखा करील.
कधी? पाऊस गेल्यावर.
त्याने लेवल करायला पाहिजे होती ना, पैसे घेऊन बसलाय, लेवल नाही केली आहे म्हणून कधी पण ना लोकांना पैसे पहिले द्यायचे नाही, मग असे करतात लोक.
ही थोडी लेवल थोडीच लेवल केली, अजून हे अजून करायचं आहे ना, प्लेन केलं पाहिजे.
करायचं आहे, पूर्ण लेवल करायची आहे, थोडीच केली आहे कुठे, नुसतं टाकलंय.
अवघड खोल. चला आपण जर आपली जिकडे प्रॉपर्टी असेल तिकडे एकदा नजर टाकायला पाहिजे. मच्छर येतील, मी आतमध्ये मच्छर आले सर्व.
ते हे
चला आपली जागा जमीन राहू दे बाजूला. मम्मीने काहीतरी घेऊन आली आहे, पर त्यांच्या परमिशनने घेतलीस ना?
झाड घेतलं आहे बघ, त्यांनीच दिलं.
त्यांनीच दिलं ना?
हा, ते चाफ्यासारखं झाड असतो शोचा, त्याला फुलं चांगली येतात.
कसलं आहे ते? आपण एक काम करूया की आपल्या या सर्व प्रॉपर्टीवर सर्व चाफ्याची झाडं लावूया सर्वीकडे,
<laughs> मस्तच होईल मग.
मस्त होईल.
हा हा,
चला जाऊया. हे बघा, हे आईस्क्रीम आणलं मम्मीसाठी.
आईस्क्रीम आणायला गेलेला.
आईस्क्रीम खातोपर्यंत पार्सल पाणीपुरी पण घेतो तीन प्लेट. हा
हा,
दादा मम्मीला
हा ये, तुझं नाव सांग.
यश, माझं नाव यश सावंत, मी मीडियामधून आहे.
मीरा बंदरला सबस्क्रायबर आहे.
हो हो, सबस्क्रायबर आहे. हे माझी मम्मी आहे, हे तुमचे ब्लॉग बघते नेहमी.
सबस्क्रायबर मीटअप चालू आहे आमच्या कारमध्ये.
आईस्क्रीम खाते आहे.
चला आपण एक तुम्हा सर्वांना पण thank you की आपण कुठे पण गेलो ना तिकडे आपल्याला सबस्क्रायबर भेटतातच, बरोबर?
हो हो,
हां, तर इकडे बघा पाणीपुरी पार्सल घेतली आहे मी तीन प्लेट.
मी आईस्क्रीम खाते आहे.
हां, माझ्यासाठी एक प्लेट, मम्मीसाठी एक प्लेट, काजलसाठी एक प्लेट.
हा,
आणि परत सर्वांना तुम्हाला thank you. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आता आम्ही बरोबर डीमार्टच्या जवळ आलेलो. ठीक आहे, डीमार्ट.
आणि आम्ही आमची जागा पण बघायला गेलेलो.
हां, आणि आता आम्ही तुम्हाला आम्ही जी परवा recipe बनवली आहे ती दाखवतो. काय काय बनवलेलं परवा मम्मी तू?
कालवाचा बिरी कालवाची बिर्याणी.
कालवा बिर्याणी. मग तुझा दरवाजा उघडा आहे का बघ, का पाठचा दरवाजा उघडा आहे तुम्हाला?
नाही. नमस्ते, आज मी कालवा पुलाव बनवते, म्हणजे कालवाची बिर्याणी. आता तुम्हाला माहिती असतील ना, दगडातून जी फोडून आणतात ती कालवं, त्याची मी आज बिर्याणी बनवते आहे नवीन पद्धतीची, आणि मी माझ्या पद्धतीने बनवते आहे. त्याच्यासाठी तुम्हाला लागणारं साहित्य दाखवते. पहिलं कालवं दाखवते. कालवं बघा दोनशे रुपयाची आहेत ही कालवं, अर्धा बाऊल आहे. त्याच्यासाठी चारशे ग्राम तांदूळ घेतले आहेत. इथे खडे मसाले बघा, चार काली मिरी, तीन लवंग, एक तेजपत्त्याचं पान, चक्री फूल, काली वेलची आणि थोडा दालचिनीचा तुकडा. आणि आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता इथे बघा थोडासा म्हणजे एक चमचा बिर्याणी मसाला, दोन कांदे, एक टोमॅटो आणि आपल्याला थोडीशी कोथिंबीर, तेल घ्यायचं आहे. आणि आपल्याला ही काजूची पेस्ट घेतली आहे, ग्रेव्ही बनवली आहे काजूची पेस्ट. ते आपल्या कशाला माहिती आहे का, आता मच्छीचं आहे म्हटल्यावर त्याच्यामध्ये दही नाही लागत ना, दही चालत नाही, म्हणून मी काजूची पेस्ट बनवली आहे ग्रेव्हीसाठी. पण मी आधी काय करते माहिती आहे का, पहिला आपण काय करतो, मटण शिजवून घे, चिकन शिजवून घेतो, चिकनची ग्रेव्ही बनवतो. मग आज मी उलटं करणार आहे. आज मी पहिला भात शिजायला टाकणार आणि त्याच्यानंतर मी ग्रेव्हीची तयारी करणार, कारण भात शिजेपर्यंत आहे ना इथे ग्रेव्ही पटकन तयार होईल आणि कालवं शिजायला वेळ नाही लागत. कालवं ग्रेव्हीमध्ये टाकली की लगेच त्याच्यावर भात टाकायचा, असं करणार आहे. आता मी इथे मसाले टाकते, हे खडे मसाले गरम पाण्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे, दोन चमचा मीठ टाकते. आपल्याला थोडासा तेल टाकायचं आहे, एक चमचा तेल टाकायचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे तांदूळ आपण उकळत्या पाण्यात टाकायचे. पण भाताचे तांदूळ टाकले ना की असं जरा लगेच ढवळून घ्यायचं हलक्या हाताने, म्हणजे कसं माहिती आहे का, आता एकत्र तांदळाचा गोळा होतो. आता इथे मी तेल टाकलंय टोपामध्ये. आता त्याच्यामध्ये थोडा अर्धा चमचा जिरा टाकायचा. जिरा चांगला तडतडलाय बघा, त्याच्यामध्ये आता कांदा टाकते. दोन कांदे घेतले आहेत. आता इथे बघा कांदा चांगला फ्राय झालाय आणि लाल पण व्हायला आलाय, आपल्या ग्रेव्हीसाठी बरोबर झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. हे दोन टोमॅटो घेतलेले आहे बारकी बारकी. आता टोमॅटो शिजायला आहे ना, थोडा मी मीडियम गॅस करते आणि झाकण मारते जरा, म्हणजे टोमॅटो चांगला शिजेल. आणि आपला भात शिजलाय काय बघूया. भात शिजायला आलाय, थोडा शिजायला पाहिजे, म्हणजे एक, एक दोन मिनिटं शिजायला पाहिजे. आता इथे बघूया आपण, थोडा झाकून ठेवला होता ना, टोमॅटो चांगला आहे ना, शिजला पाहिजे, मॅश व्हायला पाहिजे. कारण कालवं आपली आहेत ना छोटी छोटी आहेत ना, ती कालवं शिजायला वेळ नाही लागत, म्हणून आपण ग्रेव्ही पहिली बनवून घ्यायची. आता याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते. आता हे आपला इथे हे होते शिजत आहे कांदा, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट. आता इथे बघा भात शिजला आहे. आता मी भात काढते छोट्या परातीत गाळून.
पाणी सगळं घालून काढायचं. आता इथे बघा भात चांगला शिजवून काढलाय. ही कालवं आहे आणि काजूची पेस्ट आहे. आता काजूच्या पेस्टमध्ये आहे ना जेवढे आपल्याला बिर्याणीला मसाले लागतात ना तेवढे टाकायचे आहेत. आता इथे बघा दोन चमचा मी लाल मिरची पावडर टाकते आहे कलरवाली, आपला तिखट मसाला दोन चमचे, म्हणजे चमचा छोटा आहे ना म्हणून दोन चमचे. आणि आपल्याला असा चमचा असला ना, असा चहाचा चमचा असा, तर एक एक चमचा टाकायचा. अर्धा चमचा हळद, दोन चमचे धना पावडर, एक चमचा गरम मसाला आणि आपला बिर्याणी मसाला घेतलेला आहे तो आपण नंतर टाकूया. आता इथे कांदा, टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. मस्त ते शिजले आहेत चांगले बघा, कांदा, आलं लसूणची पेस्ट आणि टोमॅटो चांगले शिजले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण ही ग्रेव्ही ओतूया, काजूची पेस्ट, आणि त्याच्यामध्ये ही कालवं टाकूया एक साथ, म्हणजे कालवं शिजायला वेळ नाही लागत ना. आता ते आपण ढवळून घेऊया. आता आपण कालवं आणि काजूची पेस्ट अशी सर्व टाकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता थोडी कोथिंबीर टाकते आणि आता त्याच्यामध्ये आपला बिर्याणीचा मसाला. आता आपण फुल गॅसवर ढवळून घेऊया. याला तर चांगली उकळी यायला पाहिजे. आता चांगली उकळी यायला पाहिजे तर आपल्याला आहे ना फुल गॅसवर थोडं दोन मिनिटासाठी झाकण ठेवायला पाहिजे. आता इथे बघा जरा आटायला ठेवली होती ग्रेव्ही, थोडीशी आटली आहे, म्हणजे अजून थोडी आटायला पाहिजे. आता तुम्हाला मीठ टाकते पहिलं, ढवळून दाखवते. ग्रेव्ही पुरतंच मीठ टाकायचं आहे, भाताला मीठ आपण टाकलेलं आहे. हे बघा आपली कशी ग्रेव्ही झाली आहे. कालवा बघा किती बारीक बारीक झाली आहेत, है ना. जरा ग्रेव्ही सुकायला हवी आहे, जरा झाकण मारते दोन मिनटं. आता इथे बघा झाकण मारला होता ग्रेव्ही आटण्यासाठी. आता इथे बघा चांगली तरी सुटली आहे ग्रेव्हीला. आता आपण ह्याच्यामध्ये भात टाकूया. आता आपण त्याच्यावरती भात टाकलाय बघा. आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. आता मीडियम गॅसवर आहे ना, एकदम बारीक गॅसवर दहा मिनटं ठेवूया. आता इथे आपण आपलं recipe बघूया. मस्त झाले, वाफ आले बघा, सुगंध आलाय, छान आलाय.
हा व्हाईट राईस आणि खाली त्याची ग्रेव्ही. बरोबर. आता याच्यात जरा ग्रेव्ही पाहिजे.
हां, ग्रेव्ही आहे.
हां, ग्रेव्ही आहे खाली. ओके. आणि कशी कालवीची बिर्याणी आहे ना ही, कालवा बिर्याणी.
कालवीची बिर्याणी ते तुला काय त्याच्यात फोडं नाही दिसणार.
हो बरोबर, कालवा बिर्याणी आहे.
हां, कालवा बिर्याणी.
वा वा, एकदम नवीन प्रकार आहे.
आणि ग्रेव्हीसाठी आपण काजू वापरले आहेत ना.
बास सध्यापुरती बास झाली एवढी.
बस एक चमचा देऊ.
येस, नको घेऊया, थोडी थोडी घेऊन खाऊया आपण, करूया टेस्ट.
हां हां, करचो.
इकडे कसं कॅमेरा लेट चालू झालाय म्हणून दोन तीन दोन तीन घास खाऊन घेतलेले आहेत मी.
आणि ते खायची सुरुवात पहिली झाली आहे. हां
एक वेगळ्या प्रकारची recipe बिर्याणी, वेगळ्या प्रकारची बिर्याणी, कालवा बिर्याणी. चिकन बिर्याणी आवडत नसेल तर तुम्ही कालवा बिर्याणी खा खाऊ शकता, आणि कालवा बिर्याणी आवडत नसेल तर तुम्ही चिकन बिर्याणी खाऊ शकता.
हां,
हम्म.
साहित्य ते तसंच असतं, फक्त
घासावरून लगेच ओळखू शकतो की ही आपली चिकन बिर्याणी नाही आहे, ही काहीतरी कालवा टाईप काहीतरी अशी लागते
दुसरी वेगळ्या पद्धतीची बिर्याणी
वेगळ्या पद्धतीत. तुम्ही कधीच कालवा खाल्ला नसेल ना तर तुम्हाला ही चव वेगळी वाटणार, कारण कालव्याची एक चवच वेगळी असते, तसरे मुळाची चव वेगळी असते, खेकड्याची आणि हे सर्व अशी एवढी टेस्ट नसते, पण काळवी, शेलफिशेस ह्यांची टेस्ट ना जरा वेगळीच असते आणि ती बिर्याणीमध्ये उतरून आली पूर्ण.
वेगळी असते. हां, वेगळी असते.
लगेच खाणाऱ्यांना समजणार नाही. तर तुम्ही ज्यांनी कधी काळवी आणि तसरी मुळे खाल्ली नाही त्यांच्यासमोर ही बिर्याणी देणार ना, त्यांना जरा वेगळी वाटणार.
आणि कालवी कशी त्याच्यात ती छोटी छोटी होती ना शिजल्यावर.
हां, ह्याला कशी मोठी पण मोठी कालवी पाहिजे होती, ते जे डझनवर विकतात ना, तीनशे रुपये डझन, दोनशे रुपये डझन, दीडशे रुपये डझन असे.
हां, ती कालवी पाहिजे होती.
हे आम्ही घेतले होते, ते पूर्ण पॅकेट घेतलं होतं, ते एवढं टू हंड्रेडला पडलं होतं ते, बरोबर.
होय, दोनशे रुपयाची.
हम्म. ग्रेव्ही एकदम छान, कॉन्सेप्ट एकदम छान, चवीला एकदम छान, recipe एकदम छान झालेली आहे. रिकमेंडेड आहे. तुम्ही पण कालवी कधी तुम्हाला अवेलेबल झाली की आणा, बनवा आणि एक नवीन प्रकारची बिर्याणी एन्जॉय करा. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.
आणि कालवी मध्ये मध्ये येतात, ते शोधायला नाही होतं त्याच्यात, कारण ते छोटे आहेत ना.
हां, ती छोटी झाली आहेत ना, शिजून ती छोटी होतात.
छान.
नवीन काहीतरी.